नमस्कार मित्र, आज आपल्या G.DATTA'S SPOKEN ENGLISH या यूट्यूब चॅनलवर मी आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण एक अशा शब्दाबद्दल माहिती घेणार आहोत. तो शब्द दोन प्रकारचं काम करतो. तो क्रियापद म्हणूनही वापरला जातो आणि त्याचं तिसरं रूप जर बघितलं तर ते विशेषण म्हणून सुद्धा वापरलं जातं आणि त्याचा खूपच गमतीशीर आणि बोलण्यात वारंवार आपल्याला उपयोग होत असतो. त्याच्याबद्दल आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला उत्सुकता झाली असेल की असं तो कोणता शब्द? Tired, T I R E D, tired. बघा, हे क्रियापदाचं दुसरं रूपही होऊ शकतं. त्याचप्रमाणे ईडी प्रत्यय लागलेला असल्यामुळं तिसरा रूप म्हणून सुद्धा याचा वापर होतो. परंतु आजचा जो आपला टॉपिक आहे त्यामध्ये टायर्ड याचा आपण एक विशेषण ॲडजेक्टिव्ह म्हणून वापर पाहणार आहोत. त्यातही गमतीची गोष्ट अशी आहे की ह्या टायर्ड बरोबर दोन वेगळे वेगळे प्रिपोजिशन जर घेतले तर पुन्हा त्याचा अर्थ बदलतो आणि त्यामुळं बऱ्याच वेळा सर्वसामान्य किंवा बिगिनर्सला इंग्रजी अवघड वाटतं, पण तसं मुळीच नाही. आता पुन्हा एकदा लक्ष द्या, आपण काय करणार आहोत. आपण टायर्ड बरोबर एकदा ऑफ, ओ एफ ऑफ वापरणार आहोत आणि त्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप वापरणार आहोत. आणि हे चौथं रूप म्हणजेच I N G युक्त असलेलं रूप. जेव्हा tired of आणि क्रियापदाचं चौथं रूप वापरू तेव्हा हे जे चौथं रूप जे आहे क्रियापदाचं, ती जी ऍक्शन आहे, ती जी क्रिया आहे, ती आपण मराठी बोली भाषेत दोनदा दोनदा कसं वापरतो बघा. अमुक एक गोष्ट करून करून आणि टायर्डचा अर्थ थकलो. साहजिकच हे विशेषण आहे म्हणून याच्या अगोदर आपल्याला कर्त्यानुसार एम is R चा वापर करावा लागणार आहेच. तर तुमच्या लक्षात आलं असेल, मी अभ्यास करून करून थकलो आहे. बघा, मी अभ्यास करून करून थकलो आहे. I am tired of studying.
I am tired of studying. I am tired of studying. म्हणजे जिथं टायर्ड नंतर ऑफ येतो आणि पुढे क्रियापदाचं चौथं रूप वापरलं जातं, अशा रचनेमध्ये ती जे क्रियापदाचं चौथं रूप आहे ती रचना, तो शब्द आपल्याला दोनदा करून करून असा वापरावा लागतो, हे इथं लक्षात घ्या. आणि इथं ॲम टायर्ड असं वापर आहे, म्हणजे हे विशेषण आहे. I am tired of studying English. मी इंग्लिशचा अभ्यास करून करून थकलो. मी इंग्लिशचा अभ्यास करून करून थकलो आहे. I am tired of studying English. He is tired of studying English. तो इंग्लिशचा अभ्यास करून करून थकला आहे. Next, I am tired of speaking English. I am tired of speaking English. Me English बोलून बोलून थकलो आहे. He is tired of speaking Hindi. तो हिंदी बोलून बोलून थकला आहे. नेक्स्ट, मी तेथे जाऊन जाऊन थकलो आहे. I am tired of going there. तो तेथे जाऊन जाऊन थकला आहे. He is tired of going there. ते तेथे जाऊन जाऊन थकले आहे. They are going they are tired of going there. They are tired of going there. मी नाचून नाचून थकलो आहे. I am tired of dancing. I am tired of dancing. तो नाचून नाचून थकला आहे. He is tired of dancing. He is tired of dancing. मी मी त्याला मूर्खात काढून काढून थकलो आहे. I am tired of making him fool. I am tired of making him fool. मी शेतात काम करून करून थकलो आहे. मी शेतात काम करून करून थकलो आहे. I am tired of working in the field. I am tired of working in the field. तो शेतात काम करून करून थकला आहे. He is tired of working in the field. तो शिव्या देऊन देऊन थकला आहे. तो शिव्या देऊन देऊन थकला आहे. He is tired of abusing. He is tired of abusing.
मी तुझ्यासाठी खोटं बोलून बोलून थकलो आहे. मी तुझ्यासाठी खोटं बोलून बोलून थकलो आहे. I am tired of telling lies for you. I am tired of telling lies for you. मी तुला सल्ला देऊन देऊन थकलो आहे. मी तुला सल्ला देऊन देऊन थकलो आहे. I am tired of advising you. I am tired of advising you. मी चहा पिऊन पिऊन थकलो आहे. I am tired of taking tea. I am tired of taking tea. मी त्याची वाट पाहून पाहून थकलो आहे. I am tired of waiting him. I am tired of waiting him. हा एक वापर झाला मित्र. आता आपण ह्या ऑफच्या ऐवजी विथ हे प्रिपोजिशन टायर्ड नंतर वापरणार आहोत. बघा, टायर्ड नंतर विथ आणि नंतर क्रियापदाचं चौथं रूप जे I N युक्त असेल ते वापरायचं. थोडासा बदल अर्थामध्ये एवढा होणार आहे. आतापर्यंत आपण पाहिलं थकलो आहे, आता विथ वापरल्यामुळं त्याच रचनेचा अर्थ कंटाळलो आहे असा होतो. आणि म्हणून तर हे आपल्याला शिकायचं आहे, कारण दोन्ही वापर आपण करीत असतो. आणि हे बारकावे लक्षात घ्या. यासारखी वीस वीस वाक्य जरी तुम्ही बनवली तर तुम्हाला हे दोन्ही स्ट्रक्चर मुखोद्गत होतील, यात शंकाच नाही. चला तर सुरू करूया. मी इंग्लिश बोलून बोलून कंटाळलो आहे. मी इंग्लिश बोलून बोलून कंटाळलो आहे. I am tired with speaking English. I am tired with speaking English. तो तो त्याला वेड्यात काढून काढून कंटाळला आहे. तो त्याला वेड्यात काढून काढून कंटाळला आहे. He is tired with making him fool. He is tired with making him fool. मी शेतात काम करून करून कंटाळलो आहे. I am tired with working in the field. I am tired with working in the field. Raju कारखान्यात काम करून करून कंटाळला आहे. राजू कारखान्यात काम करून करून कंटाळला आहे. Raju is tired with working in a factory. Raju is tired with working in a factory. तो त्याला शिव्या देऊन देऊन कंटाळला आहे. तो त्याला शिव्या देऊन देऊन कंटाळला आहे. He is tired with abusing him. He is tired with abusing him.
मी त्याच्यासाठी खोटं बोलून बोलून कंटाळलो आहे. मी त्याच्यासाठी खोटं बोलून बोलून कंटाळलो आहे. I am tired with telling lies for him. I am tired with telling lies for him. मी त्याला सल्ला देऊन देऊन कंटाळलो आहे. मी त्याला सल्ला देऊन देऊन कंटाळलो आहे. I am tired with advising him. I am tired with advising him. मी चहा घेऊन घेऊन कंटाळलो आहे. मी चहा घेऊन घेऊन कंटाळलो आहे. I am tired with taking tea. I am tired with taking tea. तो त्याची वाट पाहून पाहून कंटाळला आहे. तो त्याची वाट पाहून पाहून कंटाळला आहे. He is tired with waiting him. He is tired with waiting him. मित्रो, आजचे दोन्हीही स्ट्रक्चर्स तुम्हाला चांगलेच कळाले असतील याबद्दल शंकाच नाही. मात्र आजचा विषय जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.